<laughs> करा चालू.
कोण नाही मामाची नाहीत का? अन बबड्या? अरे राजू, बाबा जायला आत्याच्या घरी. अन बबड्याचा त्याचा एक्स्ट्रा क्लास होते आज काही, तो तो तिकडे गेला. अरे मामाच्या घरी म्हणजे आत्याच्या घरी गेले का, असं का?
हो रे, ते आत्याची थोडी तब्येत नाही चांगली. आता हे वातावरण बदललं की नाही त्याले त्रासच होते. दमा आहे मा आत्याले. वसू आत्या तर पाहिले असतील. वसू आत्याले दमा आहे, तर दमाचा त्रास होते त्याले या झडी पाण्याचा जसा. मग फोन आलता तर बाबा गेले मग भेटीले. <laughs> बाबाचा लय जीव आहे बहिणीत. हो. <laughs> फोन आला तर लगेच पटकन निघाले, मग गेले. आता आज संध्याकाळी येतात का उद्या येतात काय माहित, कालच गेले.
हो असं का? अरे हो का? हो, दमावाला या वातावरणाचा लय त्रास होते लेक. हो का? हा, ते आता काय, आता वय झालं ना रे तिचं, चांगलं वय आहे, बाबापेक्षा मोठी आहे आत्या. फक्त कसं ते हड्डीनं जरा मस्त दट आहे ना. आता जुने लोक, जुनं हाड आहे, त्याच्याच्यानं ते एवढी वाटत नाही, पण हे दमा गिमान जरा थकली ते, नाही तर तशी लय दट आहे. त्या पाहिली ना बसू होत्या? हो, पाहिलं होतं ना.
हो मग काय तर, किती वेळ तर पाहिलं रे. मागे इथं तू होता तर आत्या होत्याच नाही तर. म्हणजे पाहुण्यांच्या आत्या का? हो योगिता, यायच्या आत्या, <laughs> माझ्या आते सासू. हो का? पाय जोशी तू साजरं वाढ दिले पोटभर का रे? आम्ही वाळू बापा का योगिताच्या हातचं जेवतो नाही, तिच्या हातचं जेवायचं असेल तर ते वाढते. तसे मला ते भजे तिनंच केले ना मग.
<laughs> काय मामीजी?
<laughs> बापा मग काय तर, म्हणून तर भजे पहिलेच खाल्ले ना, मगच खाल्ले. आता म्हणते जेवणात वाढू नका म्हणतात. हा सरण झालं काय मग भिजा लागत होतं अजून. सांगा आता ताटात भजे नाही साजरं लागते काय? आणि कुरोळी काऊन नाही तळली साजरी? कुरोळी पापड आई तोही नाही खात, कुरोळी पापड ते नाही खात म्हणून नाही तळले. आणि तसे कुलचे केले ना, तंदुरी रोट्या आहेत ना, त्याच्याच्यानं मग नाही केले. पनीरची भाजी आणि तंदुरी. हो माहिती कोणती तंदुरी होय माय तुमची नाही? <laughs> हो माय, आमचं कसं असते बाई योगिता, ह्या पाय पाहुणा आला की कुरोळी पापड भजा वडा, अन असलं तर मग पुरणाचं दाय, नाही तर मग बेसनाचे लाडू, आणि फारी फारी अशी गुलाबजामुन, नाही तर माया तर पावनसार ठरेल असे. लयच जवळचा असला की पुरणाचा, आणि जर असा बा येते हमेशा किंवा मग हाय जरसा तर लागे भर भर बेसनाचे लाडू जोडले की फर फर वाढले की निघाला पाहुणा जाय तिकडे. दोनच पाहुणचार असतो बाई माय, बेसनाचे लाडू आणि पुरणाच्या पोळ्या, जाय तिकडे. हे असं तुमच्यासारखं काय पनीरची भाजी नाही, कोणत्या तंदुऱ्यान चंदुऱ्यान हे काही नव्हतं माय. येतही ना जात जाय का आले उगाच सांगा. <laughs> हो बरोबर आहे. पहिले बेसन लाडू आणि पुरणपोळीच प्रसिद्ध होती ना. सांग माय, पुरणपोळी महाराष्ट्रात आल्यावर पुरणपोळी नाही खाल्ली न काय खाल्लं? महाराष्ट्रातल्या लोकांना पुरणपोळी सारखा पाहुणचारच नाही होत कोणता. पुरणपोळीचा पाहुणचार केला की पाहुण्याला वाटते आपल्याला लय मान दिला. ते असं तू कर नाही, हे काय करते माहिती, अन सारेच्या सारे दूध आटवते आटवते आणि त्याच्यात लागे सारे फळं टाकते. फूड कांटर काय असते व शिटू ते? <laughs> आई, फ्रूट कस्टर्ड तेच ते.
उलट महागात जाते पण पाहुण्याला वाटते काय दिलं मुली ही ढंगणार. पुरणाची पोळी, हरभऱ्याची डाळ बी घरी आणि आमच्या घरी म्हैसच जाय तर तूपही घरचंच, सारं घरचंच. आणि पाहुणा खुश, बोलायचं कामच नाही. गावात गेल्यावर 10-15 जणांनी सांगते, तर ती गेलतो पूर्णाचा पाहुणचार झाला आपल्याला, तर ती गेलतो पूर्णाचा पाहुणचार झाला आपल्याला. मग टॅक होती हे जुन्या लोकांजवळ, तुम्हाला काय येण होते.
<laughs> जेव राजू, योगिता शिकून जाय आता आई जोडून एक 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 जीवनाचा टॅग. हे पाय, शिक्षणाच्या भरोश्यावर जीवन नसते कटत, अनुभवाच्या भरोश्यावर कटते बाई. <laughs> का बाई, माई आई लय भारी आहे.
हा मग हाच, मी का फक्त वजनानच भारी आहो का, बुद्धीनं आणि युक्तीनं बी भारी आहो म्हणलं. का हो मंडळी, सांगा हो माय मैत्रिणींनो, मी का तुम्हाला का फक्त वजनानं दिसतो का? 108 किलो, 208 किलोचा मेंदू आहे म्हणलं फक्त मला. हे लोक म्हणतात की शांताबाई जाडी झाली, शांताबाई जाडी झाली. जाडी नाही झाली तर मेंदूचं वजन आहे ते, मा नाही वजन, माय मेंदूचं वजन आहे. मग एवढा मोठा मेंदू दिला देवानं, बुद्धी लय आहे म्हणलं माल्यात. अशा युक्त्या निघतात म्हणलं एक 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 एक. <laughs> काय म्हणता आता? पा भेटली की नाही आयडिया. कोणाचं तुम्हाला म्हणलं बाई तू लय जाडी झाली, डायटिंग कर जराशी, वेट लॉस कर. त्याले म्हणा अ बाबू जाडी मी नाही झाली, मा मेंदू लय मोठा आहे, वजन मा मेंदूच आहे, मला बुद्धीचं वजन आहे म्हणा, मा शरीराचं वजन नाही म्हणा. पा समोरचा कसा चुप राहते, जे बारीक सारीक आहेत म्हणा त्याचा मेंदू बी लहान आहे म्हणा. <laughs> राग नका मानू बापू हो, बारीकवाले हो, साजरा आहे, आम्ही जाडा हाव, मनाची समजूत करा लागते. माय बाई रत्ने, हे तर लयच कुकळल्या कुकळच गेलं माय बाई. पण पाहुणा थंडागारच झाला बाई, काही बोलूनच नाही राहिला. निर्जील तर निर्जीलच आहे माय त्या खोलीतल्या खोलीत. माय पायजा म्हणा करीन काही घर नाही तर. बाई लयच बोलल्या बाई या बारीनं पाहुण्याले. माय माय मला आयुष्यात बाईले एवढं बोलताना पाहिलं नाही तर माय बाईची मान कोई बी खालीच अशी. आणि काय पाहुणा शादवे बाई, बाईले किती बोले, मारलं होतं बाई एकदा माझ्या खत पाहुण्यानं त्या बाईले, पण बाईनं ब्रो नाही काढला होता तोंडातला. आज बाई लयच बाई चवताळल्या होत्या, लय बोलल्या बाई बाई. आता पाहुणा काय करते काय माहित नाही बाई. तू काही म्हणतात तोंड घालू नको, मुकाट्यानं राय, नाही तर हा माणूस तो तोंड छाटून टाकीन. माय चाल माय, लाडू झाले माय, देतो डब्यात भरून. लाडू केले माय बाई. म्हणलं माय अजून मावरच येईन, पाहुणचार नाही केला त्या पाहुण्याला तो. आता तो कोणावर ताव काढते कोणावर नाही.
होय राजूची आई.
हा काय म्हणलं?
काय करू राहिली?
काय नाही, हे बेसनाचे लाडू केले, म्हणलं पाहुणे आले तर जेवायले.
आता तो पाहुणा बेसनाचे लाडू खाणार आहे का? बिनडोकशीची अक्कल नाही का तुला काही? हे बाय म्हणलं, चबरशी नाही तर कोणाजवळ. तू जर भादरली आणि हे गोट जर घराच्या बाहेर गेली तर विचार करून ठेवजो, तुला आडवं टांगणार आहे म्हणलं मी, उलट लटकून खालून मिरचीचा धुनी देईन, ध्यानात ठेवजो. हे गोट जर बाहेर गेली तर विचार करून ठेवतो फक्त, चबरशीन कुठे तर.
मी कायले बोलू माय बाई, मलाच तर पायाखालची जमीन सटकली माय.
तो पायाखालची जमीन सटको का राव, पण तू जर कुठे चबरली तर तुला मी किती सटकीन हे फक्त तू ध्यानातच ठेवजो. कोणाजवळच भादऱ्याचं नाही, राजू जवळही नाही ना, सिटू जवळही नाही ना, तो आल्या इकडे नाही ना, गावात तर कुठे बचरली की मग तू मेली, ध्यान ठेवजो. काय गावात गोट नाही काढायची.
आता माय देवाची शपथ, मी कोणाजवळच काही बोलत नाही. मी काय काय सांगू माय, मला काय करावं लागते माय बाई. पण का व बाईनं लय सहन केलं. हा पाहुणा लहान बाईले बोले, हा लहान बोले माय लेकरासाठी बी लहान बाईले करे. हा आणि पाहिलं तर स्वतःच दोष आहे.
अळान तो द्यायची. तू गेलती का डॉक्टर जवळ? हेंबाळी तिनं रागाच्या भरात बोलली काही मुकी राहिलं सबरत काय जास्तीची डॉक्टरच्या पोटची होऊन गेली का तू? चबरू नको ना.
नाही, बाईनं म्हटलं ते म्हटलं माय बाई, मी काहीच नाही बोलत माय बाई, तोंडातून शब्द बी काढत नाही. झालं.
तू फक्त काढ ना तोंडातून शब्द. जर हे गोष्ट आपल्यातून कोणाला माहीत झाली मग तू हाय मी आहो, मी समजेन ती त्याच सांगितली काय. तू आता फक्त तो विचार करून ठेव. कुठे गेली बाई?
बाई अंदरल्या घरात आहेत.
मी पाहतो पाहुणा काय करू राहिलं तर. आणि ताटवाळ म्हटली 2 मिनिटात ताटवाळ्याचं.
हो मा व्हायला लाडू झाले, मला पोया करू द्या ना मग. मा पोया राहिला बापा, भाजी टाकली लाडू केले ते तमाशा झाला तर ती पाहिले आली. पोया राहिल्या.
कर मग लवकर.
हो बस बात कणी भिजवतो पोयाच करतो. रमेश तिच्यावर काय लेखक राहिला? हा तिला काय हे करून राहिला?
हा बाई ते तिचं काही नाही. हे पाहुणा काय करू राहिला बाई? अंदरून कडी लावली ना बाई पाहुणे ना, नसतीन काही जीवाचं घोर करून बाई आपल्यावरच येईन. बाई तू बोल पाहुण्या संग. आता मी कसं बोलू मला समजूनच नाही राहिलं मी काय म्हणू. तू तू म्हण ना बा, बोल ना काही म्हण बाई. तू असं बोला ना तुला लागत एकटा आमच्या देखता बोलली, त्या पाहुण्याला काही वाटलं किटलो काही चालला गेला तू कुठे काही केलं त्यांना जीवाचं तू काय करशील बाई?
काहीच नाही करत तो पाहुणा, स्वतःचा विचार करत असेल. काही कळीगिरी लावेल नाही. पाहिली मी लोटेला दरवाजा बसेल आहे, बसू दे बसला तर. आयुष्यभर त्यानं मला असंच लढवलं, लढ म्हणा किती लढतं तर. काही मरत गिरत नाही तर कुठे जात नाही, कोणी भोगत नाही त्याला माशिवाय. आयुष्यभर मला फक्त त्यानं जैक्या जैक याच्याहून चालायला लावलं असं म्हण.
बाई ते आता लोक सहन केलं बा सर. हा मग आता ते पाहुणे सांगू तू शांततेनं बोल लागत होतो बाई. असं आमच्या देखता काले बोलली बा काय ते बाई कसं आहे, काही विषय नाजूक असतात माणसाले खरं पडलं काही तर.
असं माणसाला खराब वाटते, बाईले खराब नाही वाटत नाही. हो बाईले मनच नसते ना, तिथं जन्माला येते तास तिचं मन मरते. हो रे बाबू तू माणूसच आहेस ना. हो बरोबर आहे, तुम्हा माणसाईले मन, तुम्हा माणसाईले इज्जत, तुम्हा माणसाईले सारच पाहिजे. हो बाईले काही नाही, कुत्र्यासारखं जैक लाकूड हाणून हाकलून दिलं ना तरी तिला शेपूट हालून येते नाही, अशी तुमची अपेक्षा. हो माणसाला खराब वाटते, बाईले थोडी खराब वाटते रे बाबू. हो रे तू एक माणूसच आहेस ना, म्हणून तुला माणसाचीच दया येईन. पण बहीण तुई बहीण आयुष्यभर जाईली उभी, रोज मेली, एक दिवस नाही जगली रे, रोज मेली मी. असं वाटते एका दिवशी मरा, पण अजून असं वाटते नाही माय आपण काही जीवाचं बरं वाईट करा तर लोक काय म्हणतील, लोक शेवटी हा भटकता आत्मा भटकत राहीन. हा लोकायले का हाय, मरणारा मरते पण बोलणारे 10 पटीनं बोलतात. हा कोणी काय म्हणते तर कोण काय म्हणते. हा म्हणून जीवन जगलो असं म्हणतो, पण या जीवनाला काही अर्थ नव्हता. तुमच्या देखा देखत हसो मी, पण मागं किती लढो हे मला माहित होतं बाबू. आता जाऊ दे, झालं आता सारं. वाटीन त्याला येईन काही तर राहीन, नाही तर जाऊ दे तिकडे, जे होईन ते होईन.
अरे बाई बाई, मी तसं नाही म्हणत ना बाई. काय चालू आहे लेक? हे भाऊ बी जाऊन बसले. ऐ, भाऊ आले का घरी? जाय पाय बरं, तिथे इंदोरले जायला आहेत ईश्वरच्या घरी. मी फोन करतो, नाही तर भाऊले बोलावून घेतो. आपच भाऊन वहिनी आले तर काय काय निर्णय लागायचा तो लागीन. एक तर तो राजूही घरी नाही ना भाऊ घरी नाहीत, मला काय सुचून नाही राहिलं. इकडे बाई बी काय विचार करते काय मला समजूनच नाही राहिलं. ऐ, वय, मा फोन आण लवकर.
हो हो, आणतो ना. हो बाई, भाऊले बाईले बोलावून घ्या तुम्ही. आपच मोठ्या बाईन मोठे भाऊ पाहत बसतील माय.
हो लेक, तसंच कर लागेल. मला भाऊले म्हणा लागेल की भाऊ तुम्ही घरी चालले या, कारण आता पाहुणा काय कसं काय म्हणते काय बाई बाई मला काही डोकं नाही चालून राहिलं. हा, राजूले म्हणू का नाही तर घरी ये. जाऊ दे, तू घरी आला की ते सोनवारी घरी येईन. तिच्या देखता काल हा तमाशा पाहिजे. बरं झालं ते तिकडे जायला. राय म्हणा अजून एक दिवस तिकडे, तिला हा तमाशा तरी दिसणार नाही. काय मला तर काही सुचूनच नाही राहिलं. अ, का कुलपात गेली का हो? मरेली गेली का? ते दे ना मा फोन वा.
मग आणतो ना. कुठे आहे फोन? ओ तिथं नाही आहे टेबलावर. काय बाई, मावरच जीव का खाऊ करते बाई हा माणूस. आता म्या काय केलं माय?
मी आज चोदीची तर तोंडाच्या पुढे पाय ना जशी फुटक्या डोळ्याची, तो काय तर ती पडेल आहे जांभल्या बोळ्याची अतीच तर फोन पडेल आहे तुला. हाय काय दिसते हो तुला फुटक्या डोळ्याची? हा होय तिकडे.
आता माय खुशी आहे तू माय, म्या काय केलं माय? मला दिसला नाही फोन, त्याच्या खाली घातला होता. मला माहिती का ते पेपराच्या खाली फोन आहे तो. काही आहे माय हा माणूस, कोणाचं काय मावरच काढते निरा. असं का? नाही, तू म्हणत होती ना, म्हणजे ते नाही, राजू म्हणत होता जसा की आम्ही जातो आम्ही जातो म्हणून म्हटलं. नाही म्हणजे त्यांनी नाही, मीच म्हटलं होतं खरं ताई, पण आता असं वाटतं की नंतर जाऊया, थोडा प्लॅन पोस्टपोन केला. <laughs> म्हणजे माझ्या मनात बरं, अजून मी त्यांच्यासोबत बोलली नाही, पण म्हटलं काही दिवस थांबते इकडे. इकडचं पण थोडंसं <laughs> म्हणजे एवढं लवकर नाही जायला पुरत आहे ना. हा हो, मग मी तर तेच म्हणत होते, पण म्हटलं बाई आपण कसं बोला म्हणतातच तुमच्या ह्याच्यात, म्हणून मी म्हटलं नाही. खरं सांगतो योगिता, पण हे बा तुम्ही जा, जासाठी नाही नाही जाय का परी, पण मला म्हणणं आहे 2-3 महिने तर थांब इकडे, म्हणजे कसं थोडंसं बरं वाटते. आता 15-20 दिवस नाही झाले तुमच्या लग्नाला, किती चालले जसान तर म्हणून. नाही तर बाकी आता सगळे नाही बरं बाई, मी काही सल्ला गिल्ला नाही देत नाही बाई. तुम्ही तुमचे दोघं जण निर्णय पहा आणि करा का परी, तुम्हाला कोणी नाही नाही म्हणत. पण जसं म्हटलं थांबली 2-4 महिने इकडे तर तेवढंच, म्हणजे नंतर तर जसाल शिका परी नोकऱ्या लागल्या की तुमचे निर्णय, आम्ही की त्यात नाही नाही म्हणत. <laughs> हो बघूया ना, जॉबचं बघूया, नाहीतर पाहू काहीतरी काय पुढे काय केलं जाते. याच्यापेक्षा जर काही बेस्ट भेटलं तर बघूया. इकडे सेटल झालं तर काही प्रश्न नाही तसा, पण चांगलं बेटर जर मिळालं तर, <laughs> नोकरीपेक्षा बेटर असलं तर.
आ? हो हो, पाहिजे चांगलं काही सापडीन. <laughs> काही बिझनेस गिझनेस काही नाही तर इकडे येऊन तुमच्या मनानं माहित, तसं काही नाही, आमचं काही नाही. देव पावला बाई, आईनं म्हटलं गेलं पटलं वाटते. फार चांगलं. आमच्या आई लयच हुशार आहेत बाई, खरं ना. आईनं तिला सांगितलं त्याच्याच्याने तर निर्णय बदलला, नाही तर हे तर झाली ना तयार. मग काय तर <laughs> जाऊ दे, 3-4 महिने का होईना पण इकडे थांबली तर काही ना काही इकडला लढा लागला तर लागला, नाही तर तेवढंच सही, तेवढंच आई बाबाला वाटेल तर खरी 4-5 महिने होते बसून आमच्याजवळ. मग तर काय, आता नोकरीवाली सून आहे, नोकरी करायला जाईनच, त्यात काय नवीन. पण बरं 3-4 महिने जरी राहिले तरी फार झालं. आई लय चांगले आहेत बाई, आईनं सांगितलं म्हणूनच हिच्या डोक्यात काहीतरी प्रकाश पडला जरासा. <laughs> चल मी आता खिचडीच लावते. आवडते ना खिचडी?
हो आवडते ना, तसं पण भूक पण नाही ताई. मगाशी किती उशिरा जेवण झालं आणि जेवण खूप जास्त झालं बरं, आता काहीच भूक नाही.
काय हो, लागतेच भूक, 9-10 वाजेपर्यंत टाइम आहे. अरे आता म्हणशी ननदच्या घरी गेले, ननदनं काय केलं खिचडी? हा <laughs> म्हटलं आता हे पाय, हे म्हणत भूक नाही. राजू म्हणे मगाशी ताई काहीच भूक नाही, आता काही नको करू. म्हटलं थोडी थोडी खिचडी लावून देते, मसाल्याची बनवते का परी खिचडी छान फोडणीची. हा कारण सकाळी जेवण उशिरा झाल्याच्यानं काहीच भूक नाही कोणाला, आहे थोडं थोडं त्यातलं उरलेलं, म्हणून म्हटलं.
चालते ना ताई, तसे काही नाही, आवडते मला. ताई तुम्ही ते छोले का भिजू घातले?
उद्या तुम्ही तर छोले भटुरे करतो म्हटलं.
नाही आम्ही जाऊ ना उद्या.
हा काही आली न चालली, थांब 2-4 दिवस. काय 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 आहे घरी? आता आली तर थांब जरसं, बघूया ना. हे जडे गिडे जर उघडले तर कुठं फिरायला जाऊ ना आपण. पण माय पोरगं लहान असल्याच्याने मी जास्त म्हणून नाही राहिली, खरं सांगतो, कारण या पाण्याचं कसं बिमार पडायची भीती वाटते.
हो नाही नाही राहू द्या. कसं बाहेर गेलं तर किती म्हटलं तर बॅक्टेरियल इन्फेक्शन होतेच ताई, आणि श्याम खूप लहान आहेत ना, तर लवकर सर्दी खोकला म्हणा किंवा मग ताप वगैरे आला तर उगाच तुम्हाला टेन्शन.
हो ना, त्याच्याच ना, नाही तर खरंच गेलो असतो कुठे शेगाव गिगावले का होईना, कुठे असं फिरायले गेलो असतो. आले तर एवढे तर नाही गेलं तरी घरीच राहा, तरी एवढ्या लवकर नाही जाऊ देत मी, जाग यायला लागत नाही हो बाई. 4-5 दिवस तरी थांब जरा आली तर. काही मला करू तर दे पाहुणचारा आवनचारा. हा <laughs> एवढी माझी बहिणी पहिल्यांदा आली.
<laughs> बापरे किती पाहुणचार करणार, दुपारीच तर भरपूर जेवण झालं. छान बनवता ताई तुम्ही स्वयंपाक.
<laughs> हो का?
पहिलेपासून करताय ना तुम्ही?
पहिलेपास ना <laughs> मला काहीच नव्हतं येत, हे सगळं माझ्या सासूबाईंनी शिकवलं.
हो का?
हो, काही नव्हतं येत मला. <laughs> आमच्या आईनं सगळं शिकवलं. माझ्या सासूबाईचा स्वभाव खूप चांगला आहे बरं, खूप मस्त आहे.
हो मी मामीला पहिलेपासून ओळखते ना.
अरे हो पाय, तू तर बरोबर आहे, माझ्या पहिले ओळखता, बरोबर आहे. ऐकी नाही बरं चांगलं, लयच मस्त आहे माझ्या सासूचा स्वभाव, लय मन मिळावं आहे. नाही तर काही टेन्शन नाही योगिता, खरंच सांगते. हे पाय म्हणजे माझी सासू लयच चांगली आहे.
हां खरंच खूप चांगल्या आहेत त्या, नशीबवान आहे तुम्ही. <laughs>
का आमची आई चांगली नाही का? तू नशीबवान नाही आहे का?
आ नाही नाही, तसं नाही, आई पण खूप चांगल्या आहेत, म्हणजे तसं नव्हतं मला म्हणायचं.
<laughs> अगं गंमत केला.
<laughs> काय ताई, नाही, आईचा स्वभाव चांगला आहे आपल्या, खरंच चांगला आहे. मला पण खूप समजून घेतात, समजून पण सांगतात.
हो का, चांगलं आहे. कसं असते योगिता, आपण चांगलं राहायचं, समोरची व्यक्ती आपोआप चांगली राहते. हा, थोडंसं काही बोलले काही तर मानून घ्यायचं.
हो. माय, काय काय खिचडी लावायला दोघी ननद भाज आहे काय? काय काय तांदूळ पेरून उगवून आणतात की काय? का लावलीच नाही का अजून?
<laughs> नाही, लावतो नाही, बसलो बोलत.
<laughs> तेच तर म्हटलं माय, तू म्हणत खिचडी लावतो फक्त, आता काही करत नाही, कोणाला ज्या लागत नाही जास्त. काय म्हटलं माय, खिचडी लावून राहिला काय, लावली नाही का अजून? दुसरं करशील तर दुसरं कर, नाही तर योगिता काय म्हणीन माय, हा नाही नवायची पहिल्यांदा ननदच्या घरी आली, ननदनं काय केलं माय, खिचडीचा हांडा मांडला असं म्हणीन ते. <laughs> नाही हो मामी, काही नाही, म्हणजे भूकच नाही आहे ना. खिचडी आवडते सर्वांना, यांना पण आवडते, मी घरी पण केली होती ना. <laughs>
अहो, आवडते सराईलेच खिचडी, एकट दुकट असं त्याला खिचडी आवडत नाही. पण म्हणलं साजरा लागते का, कर ना वा भाजी पोळी करणं हे स्वीटू, हा साजरं नाही लागत, खिचडी नको करू, राहू दे, कर भाजी कर, पोया कर. हा ओ आई, मग कशी राजू म्हणे काही भूक नाही, हे म्हणत काही भूक नाही, बबडे म्हणे वहिनी मला जेवा लागत नाही. मग बाबा मग तो आज अजूनही आले नाही, येतात की नाहीत काय माहिती. मग म्हटलं आपण सगळेजण गुंडाळून टाकू खिचडीत.
आईचं बरं आहे माय, खिचडी आमच्या शिटूले भल्ली पेटंट आहे. काय जिवाराला स्वयंपाक धरली की दिली खिचडी लावून. मा बी काम तसंच आहे म्हणा, तिले काय म्हणू मी. दे लावून मग, नॅशनल फूड आपलं, बाईचा स्वयंपाक जीवार आला की लावली खिचडी, दे लावून खिचडी, पाहून घेऊ जेवतात समदे.
<laughs> हो, नॅशनल फूडच आहे ते आपलं खिचडी. <laughs>